जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय आणलंय, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या ज्या जुन्या साड्या असतात त्यांचे लेस असतात, त्या लेसचा वापर करायचा आहे आपल्याला आणि त्या लेसच्या वापरपासून आपल्याला कामात येणारी वस्तू आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहा पहा आणि मी जी वस्तू बनवते ती कशी बनवते ते पूर्ण मी तुम्हाला डिटेल्स या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
तर मैत्रिणींनो, मी ह्या जुन्या साडींच्या लेस घेतल्या आहेत. साडी तर वापरमध्ये येतो, आपण हे लेस फेकून देतो. ती लेस फेक न फेकून देता काय करायचं आहे, या पद्धतीने बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि मग आपण याच्यापासून काही वस्तू बनवू शकतो. आता मी इथे ही लेस घेतलेली आहे, त्याचे असे राऊंड असे गोल बॉ बॉल बनवून घेते, म्हणजे ती लेस कुठे कुठे होणार नाही. आपण काही या वस्तू बनवण्याचं आलं तर त्यावेळेस हे आपल्याला सांभाळायला सोपे जाते ही लेस. त्याच्यासाठी या सोप्या पद्धतीने असे बॉल्स करून ठेवायचे. इथे माझे बॉल्स झाले आहेत तयार. आता आपण इथे आपल्याला फक्त तीन लेस घ्यायचे आहेत, तर त्या तीन लेस मी या पद्धतीने घेतलेल्या आहेत आणि त्यांची अशी फिट अशी गाठ मारून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि ही असं कुठेतरी आपलं पलंग असू द्या, मशीन असू द्या, त्याच्यात अटकून घ्यायचे आहेत. आणि ह्या तीन लेसची आपल्याला आपण केसांची वेणी घालतो त्या पद्धतीने वेणी घालायची आणि अगदी फिट अशी वेणी इथं आपल्याला बनवायची आहेत. पॅक असे टाईट होईल आपली वेणी ही बघायची आहे आणि या पद्धतीने हे लेसची आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे. तर भक्कम अशी वेणी करायची आपल्याला टाईट, अगदी सैल नको व्हायला आपल्या आपली ही वेणी, याची काळजी घ्यायची आहे. तर हे बॉल्स आपल्याला इकडे तिकडे म्हणजे ह्या साईडला त्या साईडला करायला सोपे जातात, त्याच्यासाठी आपण हे बॉल्स करून घ्यायचे. आणि माझी बघा अगदी टाईट अशी वेणी मी इथे घालत आहे या पद्धतीने. आता ही वेणी घालायला खूप वेळ लागतो, कारण लेस साडीची लेस ही खूप मोठी असते आणि ह्या लेसची वेणी पूर्ण म्हणजे वेळ लागतो आपल्याला, पण छान इथे आपली वेणी इथे तयार झाली. तर इथे मी शिलाई टाकून घेतली दोघी साईडला, बघू शकता तुम्ही. आणि अगदी सुंदर अशी इथं आपली ही दोरी तयार झालेली आहे, वेणी तयार झालेली आहे. तर बघू शकता अगदी टाईट अशी वेणी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर बघा आता आपण घेणार आहोत एक कापड, जे मी इथे गोलाकारमध्ये घेतलेलं आहे, पॅन्ट जुन्या पॅन्टचं कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे चौकोनी किंवा अंडाकृती पण घेऊ शकता. आता मी हे सिंग डबल कापड घेतले, तुम्ही सिंगल पण घेऊ शकतात, पण मी हे इथं डबल घेतलेलं आहे. तर मी उलट या पद्धतीने ठेवलेलं आहे. सीधी बाजू दोघी कापडची मध्ये घेतली आणि आजूबाजूने आपल्याला शिलाई टाकायची आणि थोडी जागा मोकळी ठेवायची हे पलटी करण्यासाठी. बघा या पद्धतीने आपण इथे अर्धा इंच सोडून गोलाकार असं मशीनवर शिलाई टाकून घेत आहोत या कापडवर. जर तुम्ही डबल कापड घेतलं म्हणजे तुमची जी वस्तू आहे पायपुसणी बनवतो आहोत आपण, ती पायपुसणी अगदी भक्कम अशी इथे बनणार आहे. तर इथे असं गोलाकार नॉचेस देऊन देत आहे मी आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. तर याच्या आणि हे जे गोलाकार आहे तो आपल्याला परत दाबशिलाईन टाकून घ्यायची आणि गोलाकार बाहेर काढायचा आहे सुईने. या पद्धतीने जी शिलाईन असते ती आपली सरळ होईल आणि गोलाकार असा इथे आपला ह्या कापडला आकार येईल शिलाईन टाकताना. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्यासाठी माझ्या चॅनलवर मी नवनवीन असे व्हिडिओ टाकत असते. तर इथे आपली जी जागा सोडली ती पण आपण जी मध्ये वाळून घ्यायचा आहे तो कापड आणि पूर्ण शिलाई इथं टाकून झालेली आहे. तर इथं आपला हे कापडचा गोलाकार तयार झाला आहे. आता मी परत ही आपली जी लेसपासून बनवलेली नॉट आहे ती घेतलेली आहे आणि इथे आपल्याला पहिले ती अशी लावून घ्यायची आहे अशीच. जस बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पाहिला तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कशी बनवलेली आहे मी ही पायपुसणी तर तुम्हाला कळेल. तर या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे कापडवर आणि या पद्धतीने गोलाकार फिरवायचा, जसं आपण भाकर फिरवतो त्या पद्धतीने आपल्याला ही लेस इथे या कापडवर पूर्ण बसवायची आहेत आपल्याला. तर ही बघायची आपल्याला किती अंदाजे किती बसते असं, तर ही पूर्ण बरोबर बसते, पण या पद्धतीने आपल्याला पूर्ण कापडवर लावून घ्यायची आहे. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे पायपुसणी बनवण्याची आणि भक्कम अशी पायपुसणी इथे तुमची बनवून तयार होते. तर पूर्ण कापडवर आपली बरोबर लेस पण इथे पुरलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मी इथे सुई दोरा घेतला आहे, तर दोरा हा जाड आहे आपला, जो आपण गोदडी शिवतो तो दोरा आहे आणि सुई पण जाड घेतलेली आहे. आणि इथे मी फक्त दो एक दोन टाके टाकून घेणार आहे, कापडला जॉईन होईल असं फक्त गोलाकारमध्ये पहिला जो आपला हे आहे. पण नंतर आपण जे हे टाक जोडत आहोत ही फक्त दोरी आपण एकमेकाला जोडत आहोत, ती कापडमध्ये येत नाही आपली. तर ही आपली जी शिवण्याची पद्धत आहे ही म्हणजे आपली जे दोघे दोरी आहेत नॉ वेणी बनवली ती आपल्याला एकमेकाला जॉईन करायची. तर तुम्ही पूर्ण शांत शांतवार बघा म्हणजे तुम्हाला कळेल की हे मी कसं एकमेकाला जॉईन केले. हे जवळ असल्यामुळे तुम्हाला कळत दिसत नसेल तर बघा या पद्धतीने नुसतं आपल्याला जॉईन करून घ्यायची ही दोरी वेणी जी लेसची जाड आहे ही, आणि ही जी बाजू आहे आपली ही उलटी बाजू आहे आणि असं सरळ करत करत आपली वेणी जे आहेत त्या एकमेकांना शिवून घ्यायच्या आहेत. तर त्या आडवीच यायला पाहिजे, जी वेणी केलेली आपण ह्या पद्धतीने आडवीच येली यायला पाहिजे. तर इथं आपलं पूर्ण इथे हे जी वेणी आहे लेसची ती पूर्ण शिवून तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण व्यवस्थित इथे जे आपलं एंड आहे ते व्यवस्थित आपण इथे टिच करून म्हणजे शिलाई टाकून घ्यायची आहे, लावून घ्यायची आहे भक्कम अशी.
तर चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता बघा इथे आपलं हे पूर्ण बरोबर तयार झालेलं आहे. आता हे दो आपण टाके टाकले तो आपण कट करून घेऊया. आणि जे आपले शिलाई टाकलेले टाके टाकलेली बाजू आहे ती मग खाली टाकायची आणि ही बाजू आपली सीधी बाजू आहे ती वरती इथे करायची. बघू शकता तुम्ही. आता आपण काय करूया, आता हा, हा कापड आणि ही जे आपलं लेसची आपण हे गोलाकार बनवले ते आपण पूर्ण दोन्ही कापड आणि ही लेसचं एकत्र शिवून घेऊया. तर इथं पण मी परत दोराच घेतलेला आहे, सुई दोऱ्यानेच इथे टाके टाकत आहे साईडने. या पद्धतीने पूर्ण आपल्याला असं गोलाकार पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा इथे पूर्ण मी इथे शिलाई हाताने शिवून पूर्ण पॅक केलेलं आहे कापड आणि ही लेस. आता इथे आपलं झालेलं आहे. आता जॉईन आपलं लेस आणि कापड जे आहे आपली वेणी केलेली लेसची ती पूर्ण इथं जॉईन झालेली. तर ही बघा अगदी भक्कम अशी पायपुसणी आपली इथे बनवून तयार झालेली. तर इथे मध्ये जे आपण लेसचं ठेवलेलं आहे ते पण आपल्याला व्यवस्थित टाके टाकून घ्यायचा, फक्त एक दोन टाका टाकायचा आहे मधून, ते निघायला नको पाय पुसताना. अगदी भक्कम अशी व पायपुसणी तुमची या लेसपासून बनलेली आहे. तुम्ही असे लेस बाहेर फेकत असाल तर आजपासून फेकणं बंदच करा. तर बघा किती सुंदर अशी इथं पायपुसणी बनवून तयार झाली. चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा ही आयडिया कशी वाटली आणि व्हिडिओलाही लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, इतर मैत्रिणींबरोबर पण व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.